नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला सो शब्दसमूहाबद्दल एक शब्द या सिरीज मधला पुढचा पार्ट आज तुमच्या समोर. दरवेशी. याआधी आपण मदारी बघितला, माकडांचा खेळ करणारा, गारुडी बघितला, सापांचा खेळ करणारा. आता आलाय दरवेशी. दरवेशी काय करतो तर अस्वलाचा खेळ. बघा शब्द कन्फ्यूज करतील at time of examination. मदारी, गारुडी, दरवेशी. दलित. दलित म्हणजे कोण माहितीये का? Just a minute. Yes, दलित म्हणजे कोण की समाजाचा असा वर्ग, असा क्लास, असा घटक की जो नेहमीच उपेक्षिलेला आहे. उपेक्षिलेला म्हणजे त्याला त्या गोष्टी मिळाल्या नाही आहेत ज्या आपल्याला म्हणजे ज्या दुसऱ्या वर्गाला मिळाल्या, जसं की शिक्षण, समानता, अधिकार या गोष्टी मिळाल्या नाही आहेत. असा जो वर्ग असतो ना, एकदम जो खालचा वर्ग असतो, क्षुद्र, कळतंय की असा घटक की ज्याला नॉर्मल गोष्टी, बेसिक गरजा सुद्धा भेटलेल्या नाहीयेत, समजतंय, ज्यांच्याकडे दुर्लक्ष झालंय समाजाचं, म्हणजे बाकीचा समाज खूप पुढे निघून गेलाय पण हा घटक मात्र हा इतरांच्या तुलनेत मागे राहिलेला आहे, कळतंय. सो त्याला म्हटलं जातं दलित. दंतकथा. दंतकथा म्हणजे ससा आणि कासवाची गोष्ट. ससा आणि कासवाची गोष्ट तुम्हाला तुमच्या मम्मीने सांगितली? येस. मला पण माझ्या मम्मीने सांगितली, तुमच्या मम्मीला पण तिच्या मम्मीने सांगितली, माझ्या मम्मीला पण अजून कोणीतरी सांगितली, तिला पण अजून कोणीतरी सांगितली. म्हणजे पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या जी गोष्ट पुढे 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 सांगत आलेली आहे, म्हणजे असं कुठे घडली नाहीये किंवा कुठे त्याचा पुरावा नाहीये की हे घडलंच होतं, असं कुठे लिहून नाही ठेवलंय की असं ससा झाला होता, कासव झाला होता आणि हे सत्य आहे आणि आज या या दिवशी ही घटना घडली, असा कुठलाही पुरावा नाहीये. हे ऐकिवातल्या गोष्टी आहेत आणि त्या पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, दुसऱ्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे. आता मी पण माझ्या पुढच्या पिढीला सांगणार, तुम्ही पण तुमच्या पुढच्या पिढीला सांगणार. सो अशा अशा गोष्टींना म्हटलं जातं दंतकथा, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. दानशूर, दान करण्यात जो शूर असतो, खूप दान धर्म करणारा. उदाहरणार्थ टाटा आहेत, बरोबर, की त्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि ते तेवढा पैसा ते दान सुद्धा करतात, बरोबर. म्हणजे आपले रतन टाटा तर आता गेले, पण बाकी पण त्यांची फॅमिली. ओके, सो अशा प्रकारे समजतंय की स्वतःजवळ खूप पैसा आहे पण तो राखूनच ठेवला, कधी दानधर्मच नाही केला, तर तो कसला शूर, तो दानशूर नाही होऊ शकत. मग दानशूर कोण, की जो खूप दानधर्म करतो. कळतंय? दान करण्यात शूर असलेला दानशूर. समजला? दिनक्रम. दिन म्हणजे काय? दिवस. दिवसाचा क्रम म्हणजे आपण ठरवतो, ओके आज सकाळी माझं शेड्यूल काय असणार, दिवसभर माझं शेड्यूल काय असणार आहे, सकाळी एवढ्या एवढ्या वाजता मला हे करायचं आहे, मग मला ते करायचं आहे, मग मला इथून तिथे जायचं आहे, तिथून इथे यायचं आहे, मग मला हे काम पूर्ण करायचं आहे, मग ते सबमिट करायचं आहे, त्याचा रिपोर्ट घ्यायचा आहे, मग मला इथे फंक्शनला जायचं आहे, फंक्शनवरून घरी यायचं आहे, मग राहिलेलं काम मला पूर्ण करायचं आहे. असं काहीतरी आपलं शेड्यूल असतं दिवसाचं, बरोबर? सो संपूर्ण दिवसाचा जो आपला कार्यक्रम असतो ना, की हां मला हे करायचं आहे, सो तो कार्यक्रम म्हणजे काय असतो? दिनक्रम. आता सगळे शब्द क्लिअर झालेत का सांगा? दरवेशी म्हणजे कोण? अस्वलाचा खेळ करणारा. दलित जो मागे राहिलेला किंवा पीड पीडित, ज्याला पीडलं गेलंय म्हणजे त्याला त्रास दिला गेलाय असा घटक. दंतकथा, ससा कासवाची गोष्ट लक्षात ठेवा. दानशूर, दिनक्रम. क्लिअर झाला? ओके, आगे चलने का, आगे बढ़ने का? क्या आप सब लोग मेरे साथ आगे बढ़ रहे हो की लेक्चर बघून असंच टाइमपास चालू आहे? I hope असं काही करत नसाल, तुम्ही खूप हुशार मुलं आहात, मेरिटमध्ये यायचंच आहे आपल्याला, समजतंय? चलो पुढे बघा. दीर्घायुषी, दीर्घ अधिक आयुषी. दीर्घ म्हणजे काय? मोठं आयुष्य, दीर्घ आयुष्य असणारा, मोठं आयुष्य असणारा, ह्याला काय म्हटलं जातं? भरपूर आयुष्य असणारा, दीर्घायुषी. दीर्घायुषी काय होतं की ज्याला भरपूर आयुष्य आहे. दीर्घोद्योगी, दीर्घोद्योगी म्हणजे दीर्घ उद्योग म्हणजे जो सतत काम करत असतो, जो सतत काम करत असतो त्याला म्हटलं जातं दीर्घोद्योगी. काय म्हटलं जातं? दीर्घोद्योगी. क्लिअर झालं? दीर्घोद्योगी, दीर्घायुषी. दीर्घायुषी भरपूर आयुष्य असणारा, दीर्घोद्योगी सतत उद्योग करणारा. दुराग्रही, दुराग्रही, दूर आग्रही म्हणजे आग्रही म्हणजे काय तो आग्रह करतो तुम्हाला आग्रह, अं, आपल्याला बघा एखादी गोष्ट पाहिजेच पाहिजेच असेल तर आपण कसा हट्ट करतो, नाही मला पाहिजेच, मला पाहिजेच आहे, काय पण करा मला पाहिजेच आहे. उठता बसता खाता पिता झोपता सारखं आपल्या तोंडात तेच असतं, नाही मला ती गोष्ट पाहिजे, मला ती गोष्ट पाहिजे, बरोबर आहे. सो असं जे असतं ना की हट्टपणा, की मला ते पाहिजेच आहे, सो त्याला म्हटलं जातं दुराग्रह. काय म्हटलं जातं? दुराग्रही. दुराग्रही म्हणजे अशी व्यक्ती की जी सतत हट्टपणा करत असते. ओके, हट्टीपणा करणाऱ्या माणसाला म्हटलं जातं दुराग्रही.
दैनिक, दैनिक काल आपण बघितलं होतं बघा, बऱ्याच गोष्टी बघितल्या. साप्ताहिक सात दिवसांनी प्रसिद्ध होणारे, मासिक महिन्याला प्रसिद्ध होणारे, दैनिक दररोज प्रसिद्ध होणारे, पाक्षिक, वार्षिक, अ, सहामाही, कळतंय? सो असे वेगवेगळे असतात, हे सगळे शब्द लक्षात ठेवायचे. ओके, सो दैनिक म्हणजे काय? दररोज प्रसिद्ध होणारे. आता दोआब किंवा दुआय, आता ह्याचा अर्थ काय माहितीये का? हे दोआब तुम्हाला कुठे बघायला मिळतात माहितीये का? उत्तर भारतीय मैदानी प्रदेश आहे बघा, गंगेचा, गंगा यमुनेचा प्रदेश आहे ना, तर तिकडे ना खूप साऱ्या नद्या हिमालयातून वाहत येतात, बरोबर? आणि मग त्या वाहत येऊन येऊन काय करतात माहितीये का? तर त्यांचा असा प्रदेश तयार होतो. दोन नद्या आहेत ना, तर दोन नद्यांच्या मध्ये असा एक प्रदेश तयार होतो. म्हणजे खूप नद्या आहेत, म्हणजे तुम्हाला मी सांगते, हे अशा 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 वाहत येतात त्या, ठीक आहे. आणि मग त्यांच्यामध्ये खूप प्रदेश असतो. म्हणजे तुम्हाला अ, त्या नद्या आपल्याला माहिती असतील, अम, काली, टिस्टा, टिस्टा सतलज, अ, सतलज यमुना, ह्या ह्या प्रत्येकाच्या मध्ये ना दोआब आहे, का त्याने त्याला नाव पण आहे, प्रत्येक दोआबला नाव आहे. म्हणजे दोन नद्या असतील तर त्यांच्या मधल्या प्रदेशाला काय म्हटलं जातं? दोआब म्हटलं जातं. हे तुम्हाला कुठे बघायला मिळतं? उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात, म्हणजे नॉर्थ साईडला, युपी, बिहार, तो जो पट्टा आहे ना सगळा गंगेचा, तिकडे तुम्हाला अ, दोआब बघायला मिळतात. कळलं? दोआब म्हणजे काय? दोन नद्यांमधील प्रदेश. क्लिअर आहे? और कुछ? दीर्घायुषी, दीर्घायुषी व्हा सगळेजण, सगळ्यांना आशीर्वाद आहे. दीर्घोद्योगी पण व्हा, खूप अभ्यास करा, आळशीपणा करू नका, कामचोरपणा करू नका, कामचुकार बनू नका, दुराग्रही पण बनू नका, हट्टीपणा करू नका. हा, अभ्यासासाठी बनलात तर चांगली गोष्ट आहे. दैनिक रोज तुमच्या घरी एखादं वर्तमानपत्र येत असेल, वाचत चला. दोआब, दोन नद्यांच्या मधला प्रदेश. परीक्षा पास झालात की आपण ट्रिप काढू, ज्या जे जे मेरिटमध्ये येतील त्यांना घेऊन आपण नॉर्थला जाऊ, ठीक आहे. त्यासाठी आधी मेरिटमध्ये येऊन दाखवायचं. चलो पुढे बघा, धर्मांतर. धर्मांतर माहिती आहे तुम्हाला, एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे. आधी आपण काय बघितलं होतं? देशांतर, एका देशातून दुसऱ्या देशात जाणे. कळलं? धर्मांतर, देशांतर. कळतंय?
धर्मशाळा तुम्हाला माहिती आहे की वाटसरू ना, म्हणजे जे आता पहिल्या काळात कसं असायचं, आता कशी हॉटेल्स आहेत, बरोबर? हॉटेल्समध्ये आपण जाऊन, आपण जर कुठे फिरायला गेलो तर आपण हॉटेल्स बुक करतो आणि हॉटेल्समध्ये राहतो, बरोबर आहे? पहिल्या काळात अशी सिस्टीम नव्हती. मग पहिल्या काळात काय होत्या, धर्मशाळा होत्या. मग धर्मशाळेमध्ये लोक राहायचे, गरीब होते, मग त्यांना राहायला काय कुठे जागा असणार? मग राजे लोक काय करायचे की धर्मशाळा बांधायचे की तिकडे कोणी येऊन राहू शकतं. समजतंय? जिकडे कोणीही येऊन, म्हणजे वाटसरू जे आहेत ते एका ठराविक कालावधीसाठी, कायमचं नाही या, ठराविक कालावधीसाठी धर्मशाळेत राहू शकतात. सो वाटसरूंना राहण्यासाठी बांधलेली <coughs> धर्मार्थ इमारत. कळतंय धर्मशाळा म्हणजे काय? वाटसरूंना राहण्यासाठी बांधलेली धर्मार्थ इमारत, त्याला म्हटलं जातं धर्मशाळा. त्यानंतर धर्मसंस्थापक, धर्माची स्थापना करणारा. आता तुम्हाला माहिती आहे धर्मसंस्थापक कोण कोण आहेत. बुद्ध, बौद्ध धर्माची स्थापना कोणी केली? गौतम बुद्धांनी. अ, तुमचा जैन धर्म आहे त्याचं मला वाटतं अ, सगळ्यात पहिले गुरु कोण त्यांचे? अ, काहीतरी छान नाव आहे त्यांचं, रिषभदेव पण नाही, त्यांच्याही आधी कोणीतरी एक गुरु होते त्यांचे पहिले, पार्श्वनाथ कोणीतरी आहे, छान नाव आहे, मला तर आठवत नाही, पार्श्वनाथ असतील मे बी, की ते पहिले गुरु आणि मग त्यांनी जैन धर्माची स्थापना केली. असं काही काही म्हणजे प्रत्येक धर्माचा स्थापक असतो. मोहम्मद पैगंबर मुस्लिम धर्माचा संस्थापक, कळतंय? सो प्रत्येक धर्माला एक संस्थापक असतो, बरोबर? शिखांचे तेरा गुरु होऊन गेले. सो असं प्रत्येक गुरु असतो, म्हणजे पहिल्या गुरुने स्थापन केलं, म्हणजे असं प्रत्येक धर्माची स्थापना करणारा जो असतो ना त्याला म्हणतात धर्मसंस्थापक. ओके, समजतंय? धर्मसंस्थापक म्हणजे काय? तर धर्माची स्थापना करणारा. ध्येयनिष्ठ, तुमच्यासारखे विशिष्ट ध्येय समोर ठेवून वागणारा. तुमच्या समोर ध्येय आहेच, काही पण होऊ दे, आत्ता मला मेरिटमध्ये यायचंच आहे, बरोबर? सो अशा पद्धतीने ध्येय धरून वागणारा आयुष्यात खूप पुढे जातात बरं. लहानपणापासूनच जर तुम्हाला अशी सवय असेल की एखादं ध्येय ठेवायचं आणि ते पूर्ण करायचं, तर मोठेपणी पण तुम्ही बरोबर ते ते अंमलात आणतात, कळतंय? लहानपणीच सवय लावून घ्यायच्या या सगळ्या. ध्येयनिष्ठ, विशिष्ट ध्येय समोर ठेवून वागणारा, विशिष्ट ध्येय समोर ठेवून वागणारा. नख शिखांत, नख म्हणजे नख, शिख म्हणजे शिख, हे पायाचं नख, पायाच्या नखापासून शिखापर्यंत.
अंत म्हणजे पर्यंत, अंत म्हणजे काय शेवट, बरोबर. मग पायाच्या नखापासून डोक्याच्या शेंडीपर्यंत संपूर्ण शरीरभर. असं म्हणतो ना आपण, मी नखशिखांत भिजले होते, म्हणजे पाऊस आला जोरात आणि मी पूर्ण भिजले होते. मग यासाठी आपण काय बोलू शकू बोलू शकतो नखशिखांत. काय म्हणतात? नख म्हणजे पायाचं नख, शिख म्हणजे डोकं किंवा डोक्याची शेंडी, आणि नखशिखांत म्हणजे त्या शेंडीच्या शेवटापर्यंत. कळतंय? सो पायाच्या नखापासून डोक्याच्या शेंडीपर्यंत म्हणजे संपूर्ण शरीरभर नखशिखांत. क्लिअर? नवमतवादी. नवमतवादी म्हणजे कोण? जो नवीन मतांचा पुरस्कार करत असतो, जो नवीन मतं, नवीन गोष्टी, नवीन कल्पना आणण्याचा प्रयत्न करत असतो, त्याला म्हटलं जातं नवमतवादी. म्हणजे बघा ना, बऱ्याचशा जुन्या गोष्टी असतात. आता राजाराम मोहन रॉय यांनी काय केलं? सतीच्या प्रथेविरुद्ध आवाज उठवला. ते नवमतवादी होते. त्यांना माहिती होतं जे जुनं आहे पण चुकीचं आहे, ते सोडलं पाहिजे आपण, बरोबर. आणि मग त्यांनी काय केलं तर नवीन मतांचा पुरस्कार केला. सो ह्याला म्हटलं जातं नवमतवादी. नवीन मतांचा पुरस्कार करणारा कोण असतो? नवमतवादी. नंदादीप म्हणजे काय माहिती का? तुम्ही बघितलं असेल की मंदिरामध्ये, म्हणजे आपल्या घराच्या देवाऱ्याचं नाही म्हणत आहे मी, जी मंदिरं असतात ना, मंदिरांमध्ये एक दिवा असा असतो की जो सतत तेवत असतो, म्हणजे त्यातलं तेल कधी कमी होत नाही, म्हणजे ते सतत ते तेल वाढत राहतात. ती समई किंवा तो दिवा, दिवा असतो एक स्पेशली, तो दिवा कधीच विझला जात नाही. देवासमोरचा तो जो दिवा असतो ना, जो कधीच विझला जात नाही, त्याला नंदादीप म्हणतात. कळलं? नंदादीप म्हणजे काय की देवापुढे सतत तेवत असणारा दिवा. असा दिवा की जो सतत तेवत असतो, तो कधीही कधीही विझला जात नाही की विझवू दिला जात नाही. समजतंय? सो नंदादीप देवापुढे सतत तेवत असणारा दिवा. न्यायनिष्ठुर, न्यायाच्या बाबतीत कठोर असणारा, बरोबर. म्हणजे न्यायनिष्ठुर म्हणजे जे खरं आहे ते खरं आहे. मग भलेही माझा कोणीतरी चुकला तरी तो चुकलाच, आणि दुसरा कोणी चुकला तरी तो चुकला, म्हणजे असं असं नाही पार्शालिटी करणार, ह्याला एक न्याय ह्याला दुसरा न्याय. न्यायनिष्ठुर जे आहे ते आहे. समजतंय? सो न्यायनिष्ठुर म्हणजे काय तर न्यायाच्या बाबतीत कठोर असणारा, त्याला काय म्हटलं जातं? न्यायनिष्ठुर. न्यायाच्या बाबतीत कठोर असणारा न्यायनिष्ठुर. क्लिअर आहे?
चलो पुढे बघा. नास्तिक बघितलं आपण, देवाचं अस्तित्व जो मानत नाही त्याला म्हटलं जातं नास्तिक. जो देवाचं अस्तित्व मानत नाही तो नास्तिक आणि देवाचं अस्तित्व मानतो तो आस्तिक. बघितलंय आपण, पुन्हा मी एक्सप्लेन नाही करत बसत आहे. नियतकालिक म्हणजे पर्टिक्युलर कालावधीने प्रसिद्ध होणार आहे. मगाशी मी जे काय तुम्हाला नावं सांगितली ना, दैनिक, साप्ताहिक, पाक्षिक, मासिक, त्रैमासिक, सहामाही, वार्षिकी, द्वैवार्षिकी, हे सगळे काय पर्टिक्युलर कालावधीने प्रसिद्ध होणारी पुस्तकं असतात. काही रोज होतात, काही आठवड्याने होतात, काही महिन्याने होतात, पण त्यांचा कालावधी ठरलेला असतो. सो पर्टिक्युलर कालावधीत जे प्रसिद्ध केलं जातं त्याला म्हटलं जातं नियतकालिक. काय म्हटलं जातं? नियतकालिक. ठीक आहे, पुढे बघा. निराधार. निराधार म्हणजे अशी व्यक्ती की बिचारा असा की ज्याला कोणाचाच आधार नाहीये, त्याला म्हटलं जातं निराधार. गेटिंग? सो निराधार म्हणजे कोण? अशी व्यक्ती की ज्याला कोणाचाही आधार नाहीये. त्यानंतर बघा निरीच्छ. निरीच्छ, निर इच्छ, ह्याची फोड कशी होते? नीर अधिक इच्छ म्हणजे ज्याला कशाचीही इच्छा नाहीये, त्याला काही बोलतो ना कुठल्याच गोष्टीची इच्छा न ठेवणारा माणूस, त्याला म्हटलं जातं निरीच्छ. समजते? सो निर इच्छ अशी त्याची फोड होते. निरुद्योगी, आता मगाशी आपण बघितला होता दीर्घोद्योगी. दीर्घोद्योगी म्हणजे सतत काम करणारा. हा निरुद्योगी म्हणजे काही काम न करता आळसात काम घालवणारा. सो हे विरुद्धार्थी लक्षात ठेवा. दीर्घोद्योगीच्या विरुद्ध काय येणार आहे? निरुद्योगी. दीर्घोद्योगीच्या उलट येणार आहे निरुद्योगी. निर्लज्ज, लाज नसलेला. बघा हा सगळं नाही, नसणारा, नसलेला, हे नी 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 म्हणजे विरुद्धार्थी दाखवतात. निर्व्यसनी, कसलंही व्यसन नसणारा. सगळे नी नी वाले बघा हा नाही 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 दाखवतायत. निर्व्यसनी, व्यसन नसणारा, निरुद्योगी, उद्योग न करणारा, निर्लज्ज, लाज नसलेला. सो सगळ्या नाही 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 नाही. बघलं बघितलं? आगे बढ़ने का गया? एक मिनिट. हा, येस. निर्वासित. निर्वासित म्हणजे घरादाराला देशाला पारखा झालेला. ह्याला आपण हा शब्द पण आपण ऑलरेडी बघितलाय, निर्वासित. म्हणजे असे लोक, मी तुम्हाला रोहिंग्यांचं उदाहरण दिलं होतं, त्यांना स्वतःचा देश नाहीये, घरदार नाहीये, काही नाहीये, काही नाहीये. निर्वासित. निष्कलंक, ज्याच्यावर कुठलाही डाग नाहीये. डाग नाही म्हणजे काय शरीरावर डाग नाही असं नाही, की त्याच्या चारित्र्यावर, म्हणजे त्याने कुठलंही चुकीचं काम केलं नाहीये, असं त्याच्यावर कुठलाही ठप्पा नाहीये की त्याने हे असं केलं, त्याने ते तसं केलं, त्याने चोरी केली, तो खोटं बोलला, असं कुठलंही डाग नाहीये त्याच्यावर, कुठलाही कलंक नाहीये, कळतंय? सो त्याला म्हटलं जातं निष्कलंक, कुठलाही डाग नसलेला त्याला म्हटलं जातं निष्कलंक. निष्पक्षपाती, मगाशी बघितलं ना न्यायनिष्ठुर, तसंच आहे हा निष्पक्षपाती. तो पक्षपात, पक्षपात म्हणजे काय तर डिफरन्स करणे, म्हणजे एकाला एक दुसऱ्याला एक असं काहीतरी करणं, असं त्याला चुकीचं म्हणतात. निष्पक्षपाती म्हणजे जो कधीही एकाला एक आणि दुसऱ्याला काहीतरी वेगळंच असं नाही करत, तो सगळ्यांना सेम वागणूक देतो. ओके, त्याला म्हटलं जातं निष्पक्षपाती. काय म्हटलं जातं? निष्पक्षपाती. कोणत्याही पक्षाची, पक्ष म्हणजे कोण, बाजू रे, हा पक्ष की तो पक्ष, म्हणजे ही बाजू की ती बाजू, असं कुठल्याही पर्टिक्युलर गटाची बाजू न घेता न्याय देणारा जो असतो ना त्याला म्हटलं जातं निष्पक्षपाती. गेटिंग? चलो पुढे बघा, निसर्ग सुंदर, निसर्गतःच सुंदर असणारे, अशा गोष्टी की ज्या कशा आहेत, निसर्गतःच सुंदर आहेत, अशा गोष्टींना म्हटलं जातं निसर्ग सुंदर, म्हणजे निसर्गतःच सुंदर आहे. म्हणजे आपण म्हणतो ना अरे ते आता नॅचरल ब्युटी आहे, म्हणजे एखाद्याचं सौंदर्य पण बघा ना, एकदम नॅचरलीच एखादं लहान बाळ खूप सुंदर असतं, पण म्हणतो यार काय नॅचरल ब्युटी आहे, कळतंय? सो असं म्हणजे आर्टिफिशियली काय नाही केलंय, ते नॅचरलीच सुंदर आहे, निसर्गतःच सुंदर आहे, ते जेव्हा निर्माण झालं तेव्हापासूनच ते सुंदर आहे, त्याला म्हटलं जातं निसर्ग सुंदर. पुढे बघा, निस्वार्थी, स्वतःच्या फायद्याचा विचार न करता कार्य करणारा. अशी माणसं फार कमी असतात जी फायदा न बघता कामं करतात, बरोबर? आजच्या काळात तर फार कठीण आहेत, माणूस आधी फायदा बघतो, अच्छा हे असं आहे ते तसं आहे, मग किती आहे प्रॉफिट, हां तर मग ह्याच्यात मी पडतो, बरोबर? सो ती निस्वार्थी माणसं कशी असतात, जे बिचारे कधीच फायदा तोट्याचा विचार नाही करत. समजतंय की स्वतःच्या फायद्याचा विचार न करता काम करणारा, समाजासाठी काम करणारा, देशासाठी काम करणारा, त्याला म्हटलं जातं निस्वार्थी. कळलं काय काय बघितलं आपण? निस्वार्थी, निसर्ग सुंदर, निष्पक्षपाती, निष्कलंक, निर्वासित. क्लिअर झालं? गुड. सो बघा, आपण खूप लोड नाही देते, एक एक लेक्चरमध्ये जेवढं काय घेतोय तेवढं कंप्लीट केलंच पाहिजे हा. तुम्ही तुम्ही म्हणाल मी आरामात करेन ना मॅम, नाही, करायचंच. आता आत्ता शिकवून झालं ना, आता लगेच अभ्यास करायचा पुढचे पंधरा वीस मिनिटं, आणि हे जे काही तीस पस्तीस शब्द असतील ते पाठ झालेच पाहिजेत तेव्हाच्या तेव्हा, कळतंय ना? ठीक आहे. आणि असं कराल ना तुम्ही शिकवल्यानंतर लगेच पाठांतर, तर जास्त चांगलं लक्षात राहील. सो आज थांबूया इथेच, नेक्स्ट लेक्चरमध्ये ही सिरीज कंटिन्यू करू. Thank you.